ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. दर्पण दिनाचे औचित्य औचित्य साधून अभ्यास दौऱ्यासाठी हिंगोलीतील पत्रकार रवाना. रोजच्या स्थानिक घडामोडी वर्तमानपत्रात छापत असताना दर्पण दिनाचे औचित्य साधून खासदार हेमंत पाटील यांच्या पुढाकाराने पत्रकार अभ्यास दौऱ्यावर दिनांक चार जानेवारी गुरुवार रोजी हिंगोली येथील पंधरा पत्रकार छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रवाना झाले. सतत जिल्ह्यातील बातम्या छापत असताना पत्रकारांना तेच ते करावे लागते. काही हटके म्हणून पत्रकारांची मानसिक स्थिती व आरोग्य उत्तम राहण्यासाठी काहीतरी विरंगुळा म्हणून चार दिवसासाठी दर्पण दिनाचे औचित्य साधून अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी अभ्यास दौरा समन्वयक कल्याण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा अभ्यास दौरा निघाला आहे. यामध्ये पंढरपूर, संकल्प कोकण, कोल्हापूर, गोवा, दीव दमन आदी भागातील परिस्थितीचा अभ्यास केला जाणार आहे. या दरम्यान अभ्यास दौऱ्यात पर्यटन, जलसिंचन, कृषी, औद्योगिक, पशु विभाग यासह जिल्ह्याच्या विकासासाठी काय प्रयत्न करता येतील या दूरदृष्टिकोनातून बारीक सारीक गोष्टीवर अभ्यास केला जाणार आहे. जिल्ह्यात विकासाच्या दृष्टीने काय कमतरता आहे, आणखी काय हिंगोलीच्या वैभवात भर टाकता येईल याकडे सूक्ष्म निरीक्षण करून जिल्ह्याच्या विकासासाठी लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन यांच्याशी चर्चा केली जाईल. जिल्हा हा ना उद्योग जिल्हा म्हणून ओळखला जातो. या दृष्टीने बेरोजगार युवकांसाठी लघु उद्योग उभारणी, तर शैक्षणिक, आरोग्य, रेल्वे, व्यापार याबाबत आणखी काही बाबी अंमलात आणता येणार का याचाही अभ्यास केला जाणार आहे. जेणेकरून जिल्ह्याचा विकास हाच केंद्रबिंदू मानून सकारात्मक पद्धतीने विचार केला जाणार आहे. दौरा कार्यक्रमामध्ये पत्रकार कल्याण देशमुख, राकेश भट, दिलीप हळदे, विलास जोशी, सुधाकर वाडवे, विजय गुंडेकर, सुनील पाठक, बाबा ढोकणे, राजू गवळी, आवेश शेख, ज्ञानेश्वर लोंढे, संदीप नागरे यांचा समावेश आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.